नमस्कार मंडळी, मी आहे मेधा आणि तुम्ही ट्यून केलंय ninety point four green F M आणि आपण ऐकतोय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, किडनी जो आपल्या शरीरातला महत्त्वाचा अवयव आहे, त्याला होणारा एक महत्त्वाचा त्रास म्हणजे किडनी स्टोन. आणि याविषयी आपण मागच्या रविवारच्या भागात डॉक्टर झेन तांबोळी यांच्याकडून अगदी सविस्तर जाणून घेतलं. आजच्या भागातही डॉक्टर आपल्यासोबत आहेत. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
डॉक्टर, जसं आपण गेल्या भागात किडनी स्टोनबद्दल सविस्तर जाणून घेतलं, आणखी एक पुरुषांमध्ये जाणवणारा आजार आहे तो म्हणजे प्रोस्टेट ग्रंथीचे आजार. तर याबद्दल आपण काय सांगूया, कारण याच्याबद्दल सुद्धा काही मिथ्स असतील किंवा त्याची जी लक्षणं आहेत तर ती वेळेत पकडली नाही तर हे प्रोस्टेट ग्रंथीचं ऑपरेशन करावं लागतं, ग्लँड काढून टाकावं लागतात, अशा बरेच कॉम्प्लिकेशन सुद्धा होऊ शकतात. तर त्याबद्दल काय सांगूया?
जर प्रोस्टेट ग्रंथी आहे ती प्रत्येक पुरुषांमध्ये लघवीच्या पिशवीच्या खाली असते.
हं. हं.
ह्या ग्रंथीचं काम म्हणजे नॉर्मल मेल सेक्शुअल लाईफ ह्यासाठी सपोर्ट करणं.
हं.
जसं जसं पुरुषाचं वय वाढत जातं त्याप्रमाणे वयामुळे प्रोस्टेट ग्रंथीचा साईजही वाढत जातो.
ओके.
कदाचित एक वीस तीस वयाचा मुलगा असेल तर त्याच्यामध्ये प्रोस्टेटची साईज एक वीस किंवा तीस ग्राम असते. पण कोण प्रौढ माणूस असेल ज्याचं वय पन्नासच्या वर आहे त्यांच्या प्रोस्टेटचा साईज एक पन्नास ग्रामही असू शकतो. पण प्रोस्टेट ह्या वयामुळे वाढल्यामुळे प्रोस्टेटचा आजार झाला आहे का किंवा प्रोस्टेटमध्ये कॅन्सर झाला आहे का याचं टेन्शन नॉर्मल माणसांनी घेऊ नये, कारण प्रोस्टेटची साईज वयामुळे वाढतच जाते.
हं.
कुठल्याही सोनोग्राफीमध्ये प्रोस्टेट दिसला म्हणून त्याचे ऑपरेशनच करावे लागेल याची गरज नाही.
हं, हं.
तर मेन जे प्रोस्टेट वाढतो त्याच्यामुळे लघवी करायला लोकांना अडथळा येऊ शकतो.
बर.
रात्री झोपेतून एक दोनपेक्षा जास्त वेळा उठणे, वारंवार उठणे, प्रत्येक पंधरा वीस मिनिटाला लघवीला जाणे, लघवी लागली आणि जवळपास बाथरूम नसेल तर पॅन्टमध्ये लघवी सुटणे, आवरता न येणे, लघवीची धार बारीक होणे, लघवीची धार सुरू करताना जोर लावणे, लघवी झाल्यानंतर पोट अजून खाली झालेलं नाही आहे असं वाटणे, हे सगळे लक्षणं प्रोस्टेट वाढण्याचे लक्षणं आहेत.
हं, हं. हं, हं. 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 हं, हं. ओके.
कधीकधी लघवीत रक्तही येऊ शकतो.
अच्छा.
कधीकधी भरपूर वर्षांपासून जर प्रोस्टेट वाढलेला असेल आणि लघवी खाली होत नसेल तर लघवी साठून युरिनमध्ये इन्फेक्शन किंवा किडनीत सूजही येऊ शकते.
हं.
यासाठी प्रत्येक प्रोस्टेट हा वेगळ्या आकाराचा असतो. जसं प्रत्येक माणूस हा वेगळा असतो तर प्रत्येक माणसाचा प्रोस्टेटही वेगळ्या आकाराचा असतो. जर सोनोग्राफीमध्ये प्रोस्टेट वाढलेला आहे तर तो कुठल्या आजारामुळे वाढलेला आहे, नॉर्मल वाढलेला आहे का कॅन्सरमुळे वाढलेला आहे, ह्या सगळ्या सर्वांसाठी पुढे टेस्ट असतात जे आम्ही प्रत्येक पेशंटमध्ये करतो.
हं. बरोबर. मग याचा उपचार म्हणजे ऑपरेशनच आहे की फक्त औषध उपचारांना सुद्धा हे आजार नॉर्मल होऊ शकतात?
कुठल्याही पुरुषामध्ये मेन युरोलॉजिस्टचा हेतू असतो की त्यांना लघवी झाली पाहिजे.
बरोबर.
लघवी झाल्यानंतर लघवीच्या पिशवीत लघवी उरली नाही पाहिजे.
हं, हं.
ज्यावेळी प्रोस्टेट ग्रंथी साईजमध्ये वाढते त्यामुळे लघवीला अडथळा झाल्यामुळे लघवीच्या पिशवीत लघवी साठते आणि त्याच्यामुळे वर किडनीला डॅमेज पुढे होऊ शकतो, म्हणून ऑपरेशन सहसा ॲडवाईस केला जातो.
ओ. हं.
पण पहिल्यांदा जेव्हा ओपीडीत पेशंट येतो त्यावेळी त्याची प्रोस्टेटची साईज आणि किती लघवी साठली आहे त्यावर निर्णय घेतला जातो की पेशंटला गोळ्या औषधं द्यायची आहेत, त्याला ऑपरेशन करायचं आहे की त्याला लघवीची नळी लागणार आहे.
अच्छा.
तर पहिला जेव्हा पेशंट ओपीडीत येतो त्याला नेहमी आम्ही गोळ्या औषधी देतो. पेशंटला एक दोन आठवड्यानंतर फॉलोअप सांगतो. जेव्हा सोनोग्राफीमध्ये जर अडकलेली जी लघवी, अडथळलेली लघवी आहे ती जर कमी होत असेल, लघवी अडथळत नसेल तर तो गोळ्या औषधं कंटिन्युअस घेऊ शकतो, त्यांना ऑपरेशनची गरज नाही.
हं. अच्छा.
पण गोळ्या औषधं घेऊनसुद्धा त्यांना जर लघवी नीट होत नसेल, धार नीट निघत नसेल, त्यांची जी लक्षणं आहेत ती बरी होत नसतील, किडनीची सूज वगैरे वाढण्याचे चान्सेस जास्त आहेत असे वाटत असेल तर त्यांना ऑपरेशनची गरज असते.
अच्छा.
कधीकधी जे गोळ्यांमुळे साईड इफेक्ट असतात काही लोकांना ते सहन होत नाही, त्या पेशंट्समध्येही ऑपरेशनची गरज लागते.
हं, हं. अच्छा.
आणि जे पेशंट ज्यांना लघवीची नळी टाकलेली असते त्या पेशंटसाठीही आधी गोळ्या औषधं देऊन आम्ही ट्राय करतो की लघवीची नळी ही निघेल.
हं, हं, हं.
जर निघाली नाही गोळ्या औषधे दोन तीन आठवडे दिल्यानंतर सुद्धाही, तर त्या पेशंट्सला ऑपरेशनची गरज लागते.
अच्छा.
तर प्रत्येक प्रोस्टेटला ऑपरेशन लागेल हे चुकीचं आहे.
हं.
गोळ्या औषधं द्या, नीट होत नसेल तर मग ऑपरेशन करा.
Okay, okay.
कारण ऑपरेशनचे पण साईड इफेक्ट्स आहेत.
हां, हां.
प्रत्येक पुरुषाला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेलो तर मग अवघड होऊन जाईल. <laughs> सो ज्यांना गरज आहे त्यांनाच ऑपरेशन करा.
<laughs> हं. बरोबर. आणि शक्यतो हे साधारण पन्नाशी नंतरच हा प्रॉब्लेम येऊ शकतो असं म्हणायला काही हरकत नाही.
हो, सहसा पुरुषांमध्ये पन्नास नंतरच हा प्रॉब्लेम येतो. प्रत्येक प्रोस्टेटच्या साईजला ऑपरेशन जेव्हा लाग लागेल का नाही, जेव्हा आम्हाला हे पेशंट विचारतात तर प्रोस्टेटच्या साईजवर अवलंबून नसतं.
बरं.
कदाचित तीस ग्रामच्या प्रोस्टेटच्या आकारामुळे ही त्याला ऑपरेशन लागू शकतो.
हं, हं, हं.
काही लोकांचे ऐंशी ग्रामचे पण प्रोस्टेट असतात ज्यांना ऑपरेशन लागत नाही. तर प्रोस्टेटचा आकार हे महत्त्वाचं आहे आणि सोनोग्राफीमध्ये लघवी झाल्यानंतर किती लघवी उरलेली आहे ते महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं, हं. हां. बरोबर.
साईज किती असू दे, लघवी किती उरलेली ती महत्त्वाची आहे आणि त्याच्यावर तो निर्णय घेतला जातो की प्रोस्टेटचं ऑपरेशन करायचं की नाही करायचं.
ओके. मंडळी, हे सगळं ऐकल्यावर लक्षात आलं असेल तुमच्या की आपलं जे एकूण आरोग्य आहे आणि एखाद्या आपल्या अवयवाला काही प्रॉब्लेम झालाय का, त्याची काही लक्षणं दिसत आहेत का, तर ती लक्षणं वेळेत पकडून आपण डॉक्टरांकडे गेलो आणि त्यांचा योग्य तो सल्ला, त्यांचं योग्य ते मार्गदर्शन घेतलं तर त्यातून आपण त्या आजारातून आणि त्या त्रासातून नक्की बाहेर पडू शकतो. फक्त आपल्याला योग्य मार्गदर्शनाची गरज असते. सर, प्रोस्टेट ग्रंथींबद्दल आपण सांगितलं की नेमकं काय होऊ शकतं आणि ग्रंथी वाढल्या तर आपल्याला नेमकं काय करावं लागतं, ऑपरेशन करावं लागतं. पण याच्याशिवाय प्रोस्टेट कॅन्सर पण आपण ऐकतो, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही की त्याच्यामध्ये नेमकं काय झाल्यावर आपल्याला ही लक्षणं दिसायला लागतात आणि मग तो कॅन्सर आहे हे आपल्या लक्षात येतं?
पुरुषांमध्ये प्रोस्टेट कॅन्सर हे मोस्ट कॉमन वाढणारं कॅन्सर आहे.
हं.
सध्या जे यू एस एचे पूर्व प्रेसिडेंट होते जो बायडन, त्यांनाही प्रोस्टेट कॅन्सर रिसेंटली डायग्नोज झालं आणि तेही लेट स्टेजमध्ये.
हं. हं.
तर पेशंट्सला जेव्हा प्रोस्टेट कॅन्सरची भीती असते किंवा लक्षणं असतात तेव्हा आम्ही एक ब्लड टेस्ट ॲडवाईस करतो, ज्याचं नाव आहे सिरम पी एस ए. ज्यामध्ये सिरम पी एस ए ही ब्लड टेस्ट वाढलेली येते, त्यामध्ये प्रोस्टेट कॅन्सर होण्याची शक्यता जास्त असते.
बर.
ह्याचा अर्थ हे नाही की hundred percent P S A वाढल्यामुळे प्रोस्टेट कॅन्सरच आहे, हां, शक्यता आहे.
बरोबर, शक्यता आहे ती फक्त. हं.
तर ते कन्फर्म करण्यासाठी ह्याच्या पुढेही टेस्ट असतात, म्हणजे प्रोस्टेटची बायोप्सी, म्हणजे त्याचा तुकडा आम्ही काढतो आणि मग ते तपासायला पाठवतो.
बर. हं.
त्यात जर प्रोस्टेट कॅन्सर असेल तर मग त्या पेशंटला प्रोस्टेट कॅन्सरच्या हिशोबानं ट्रीट केलं जातं.
हं.
प्रोस्टेट कॅन्सर दोन टाईपचे असतात. एक जो फक्त प्रोस्टेट ग्रंथीमध्ये लिमिटेड आहे त्याला ऑपरेशननं नीट करतायत, पण जर प्रोस्टेट कॅन्सर पूर्ण शरीरात पसरला असेल तर त्यासाठीही औषधं आहेत, म्हणजे किमोथेरपी झाली, रेडिओथेरपी झाली किंवा अँड्रोजन डिप्रायव्हेशन थेरपी झाली.
हं. अच्छा. हं. हं, हं.
म्हणजे त्यामध्ये प्रोस्टेट कॅन्सर कशामुळे वाढतो, हे पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन असल्यामुळे वाढतो, तर टेस्टोस्टेरॉन लेवल कमी करणं, हे सगळे याच्यात ट्रीटमेंट मोडॅलिटीज आहेत.
बर. हं, हं.
हार्मोनल थेरपी झाली. प्रोस्टेट कॅन्सर नाव ऐकल्यामुळे जास्त पेशंट गळून जातात आणि घाबरून जातात, पण इंडियामध्ये प्रोस्टेट कॅन्सरसाठी मल्टिपल लाईन ऑफ ट्रीटमेंट झालेले आहेत.
<laughs> खरंय. बर.
म्हणजे जर एक लाईन ऑफ ट्रीटमेंट नाही चालली तर दुसरी आहे, दुसरी नाही चालली तर तिसरी आहे, असे पाच किंवा सहा लेवल ऑफ ट्रीटमेंट आहेत.
बर.
आणि जे काही यू एसमध्ये अवेलेबल आहे ते सगळं इंडियामध्ये आजकाल अवेलेबल आहे. तर प्रोस्टेट कॅन्सर हा नाव ऐकून पेशंट्सनी घाबरून न जाता योग्य टाईमला युरोलॉजिस्ट किंवा ऑन्कोसर्जनकडून प्रॉपर ट्रीटमेंट घ्यावी आणि एक long life and good quality of life ते जगू शकतात.
हं, हं. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण कॅन्सर झालाय म्हणलं की लोक आधीच गळून जातात, तुम्ही म्हणालात तसं.
गळून जातात.
तर तसं ह्याच्यामध्ये होत नाही की व्यवस्थित ट्रीटमेंट झाली की तो पूर्णपणे चांगलं आयुष्य जगू शकतो.
प्रोस्टेट कॅन्सर योग्य टाईमला डिटेक्ट झालं आणि properly treatment stage by stage घेतली तर you get a good quality of life and good quantity of life as well.
हं, हं, हं. प्रोस्टेटचा कॅन्सर झाल्यानंतरही व्यवस्थित ऑपरेशन करून ती व्यक्ती पुन्हा आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीनं जगू शकते. खरं तर हेच सायन्स आणि मेडिकल क्षेत्राचं खूप मोठं यश आहे ना मंडळी. मंडळी, आपण प्रोस्टेट ग्रंथीच्या कॅन्सरविषयी तर पाहिलं, पण आपण मागच्या भागात किडनी स्टोनविषयी ऐकलं होतं. पण किडनी ट्यूमर किंवा कॅन्सर झाला तर त्यावर नेमके कोणते उपचार केले जातात हे सुद्धा आपण ऐकणार आहोत. आज आपण युरोलॉजिस्ट आणि किडनी ट्रान्सप्लांट सर्जन डॉक्टर झेन तांबोळी यांच्याशी बातचीत तर करतोच आहे, त्याच्या ट्रीटमेंटविषयी सुद्धा पाहिलं. पण किडनी कॅन्सर किंवा किडनी ट्यूमर यामध्ये युरोलॉजी याचा रोल नेमका काय असतो याविषयी सुद्धा आपण डॉक्टरांकडून सविस्तर जाणून घेऊया. तर सर, आपण मागच्या भागात म्हणजे मागच्या रविवारी किडनी स्टोन विषयी आपण श्रोत्यांना सांगितलेलं होतं आणि त्यावेळेला जाता जाता आपण किडनी स्टोनच्या ऑपरेशनचे प्रकार सुद्धा बघितलेले होते. पण अनेक वेळेला असंही लक्षात येतं की किडनी ट्यूमर झालेला आहे, मग तो आपल्याला त्याच्यावरचं ऑपरेशन करत असताना त्याचे पण काही टाईप असतात की जेणेकरून किडनी वाचवता येईल का? म्हणजे आता हल्ली ब्रेस्ट कॅन्सरमध्ये कसं होतं तर तशा पद्धतीनं आपल्याला यामध्ये काही नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि त्याचा वापर करता येतोय.
अगदी नक्कीच. किडनी कॅन्सरमध्ये जे स्टेज वनचे कॅन्सर असतात त्यामध्ये आपल्याला फक्त किडनी कॅन्सर किंवा ट्यूमर काढून बाकीची जी चांगली काम करणारी किडनी आहे त्याला आपण वाचवू शकतो.
हं. हं. ओके.
तर ही सर्जरी आपण ओपन किंवा चिरा मारून करू शकतो, दुर्बिणीद्वारे लॅप्रोस्कोपिली करू शकतो किंवा रोबोटिकही करू शकतो.
अच्छा.
जर किडनी कॅन्सर स्टेज वनपेक्षा जास्त साईजमध्ये वाढलेला असेल तर त्या पेशंट्समध्ये पूर्ण किडनी काढावी लागते.
हं, हं. ओके.
पण जर किडनी ट्यूमरचा साईज छोटा असेल तर नक्कीच आपल्याला किडनी वाचवता येते.
हं. बरोबर. म्हणजे फर्स्ट स्टेजमध्ये वेगवेगळ्या कारणामुळं कळलं, कारण आपण मगाशीच म्हणलं की किडनी मागच्या बाजूला असते, त्यामुळे पटकन पहिल्या स्टेजमध्ये काही कळणं जरा अवघडच असतं. पण तरीसुद्धा काही वेगळ्या टेस्ट करत असताना कळलं की किडनीमध्ये ट्युमर झालेला आहे, तर अशा वेळेला ही टेक्नॉलॉजी जास्त उपयोगी पडत असेल, तुम्ही जी आत्ता सांगितलीत.
हो, सहसा जे हे पेशंट असतात ते मळमळण्यासाठी किंवा बाकीच्या त्राससाठी डॉक्टरांकडे गेलेले असतात.
हं.
मग त्या त्राससाठी सोनोग्राफी जेव्हा करतात तेव्हा त्यामध्ये किडनी कॅन्सर आहे असं सापडून येतं.
ओ.
तर हे पेशंट्स आयडियल असतात ज्यामध्ये फक्त ट्यूमरची साईज छोटीही असते आणि फक्त ट्यूमर काढून किडनीही वाचवता येते.
हं. हं, हं, हं.
मागच्याच महिन्यात आमच्याकडे एक पेशंट आलेली होती, एक पन्नास वर्षीय महिला.
हं.
त्यांना दुर्दैवाने शुगरही होती आणि त्यांना बी पीच्या गोळ्याही सुरू होत्या. पोट दुखत होतं म्हणून त्यांनी सोनोग्राफी केली. पोट बिघडलेलं, काहीतरी बाहेर खाल्लेलं, सोनोग्राफी केली, त्यामध्ये एक चार सेंटीमीटरचा ट्यूमर सापडला.
ओ.
तर किडनी कॅन्सर हा नाव ऐकून ते एकदा गळून गेले आणि एक दोन ओपिनियन घेतल्यानंतर त्यांना किडनी काढावी लागेल असे सल्ले घेतल्यानंतर त्यांचा धैर्यही कमी झालं.
खचून गेलं, खरंच आहे.
तर माझ्याकडे जेव्हा आले तेव्हा लॅप्रोस्कोपीमध्ये फक्त किडनी ट्यूमर काढून, म्हणजे याला आम्ही मेडिकल टर्म्समध्ये लॅप्रोस्कोपिक पार्शियल नेफ्रेक्टमी म्हणतो, ही सर्जरी करून त्या पेशंटचं ट्यूमरही काढून दिलं, तिची किडनीही वाचवली, ज्यामुळे तिला पुढच्या आयुष्यामध्ये तिचा शुगर, तिची बी पी हे चांगल्या कंट्रोलमध्ये राहील, तिला कमी वेदना झाल्या, कमी रक्तस्राव झालं त्यामध्ये चिरा जास्त मोठा लागला नाही कारण दुर्बिणीद्वारे केलेलं, त्यामध्ये टाके कमी पडले, हॉस्पिटलचा खर्च कमी झाला, पेशंट तिसऱ्या दिवशी सुट्टी गेली, पेशंट आता खुश आहे, पेशंटला काही त्रास नाही आहे आणि कॅन्सरच्या सर्जरीमध्ये कुठलीही तडजोड झाली नाही, म्हणजे हे महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं. हं. हे महत्वाचं सगळ्यात.
तर स्टेज वन कॅन्सर असेल तर दुर्बिणीद्वारे किडनी वाचवता येते, फक्त कॅन्सर काढता येतो.
हं.
आणि स्टेज वर वनपेक्षा जास्त साईजमध्ये किडनीचा ट्यूमर वाढलेला असेल तेही ऑपरेशन दुर्बिणीद्वारे करता येतात, पण दुर्दैवाने त्यामध्ये किडनी वाचवता येईल का नाही ते डिसिजन त्यावेळी घेता येतात, ते आधी सांगता येत नाहीत.
हं. हं. त्यावेळचा हं, हं, हं.
पण हे सगळे ऑपरेशन दुर्बिणीद्वारे लॅप्रोस्कोपिक आपण करू शकतो.
नाही, बरोबर. बरोबर. सर, तुमच्याकडे अशा काही अ, वेगळ्या केसेस झाल्या आणि जेणेकरून अ, त्याचा फायदा म्हणजे तुम्ही जे शिक्षण घेतलं तितक्या उच्च पातळीवरचं आणि त्याचा उपयोग तुम्हाला या पेशंटचा जीव वाचवायसाठी किंवा वेगवेगळे कॅन्सर्स असतील तर त्यातून त्या व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी झाला आणि तो एक खरंच अ, डॉक्टर म्हणून खूप एक चांगला अनुभव असतो, आनंद देणारा असतो. तर असे काही अ, प्रसंग तुम्हाला सांगता येतील का?
जेव्हा आम्ही उच्च शिक्षणासाठी एम एसला गेलो किंवा त्यानंतर एम सी एच युरोलॉजीलाही गेलो, जसे जसे वर्ष वाढत गेले तेव्हा हे कळालं की कुठल्या पेशंटमध्ये ऑपरेशन नाही करायचं ते फार महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं. अरे! <chuckles>
कारण ऑपरेशन हे सगळेच करतात आणि ऑपरेशन ज्यांमध्ये ज्यांना गरज नाही आहे ऑपरेशनची ते पेशंट ओळखणं फार महत्त्वाचं आहे.
हां, हां. अगदी.
ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट म्हणजे पेशंट जेव्हा आम्ही ऑपरेशनसाठी पोस्ट करतो तर त्यासाठी प्री ऑपरेटिव्ह प्रिपरेशन आम्ही जे म्हणतो, म्हणजे त्याचं सी टी स्कॅन, त्याचं इमेजिंग, सोनोग्राफी, पेशंटचे ब्लड लेवल्स, हेमोग्लोबिन नीट आहे का नाही, पेशंट व्यायाम करू शकतो का नाही, दोन मजले आरामात चढू शकतो का नाही बिन न दम लागता, ह्याच्यामुळे त्याला काय, त्याला भूल दिली असेल तर तो नीट भूलमधून बाहेर शुद्धीत येईल.
हं. हं, हं, हं.
हे सगळे छोटी छोटी गोष्टी आहेत, हे सगळे महत्त्वाचे आहेत.
हं.
ऑपरेशन तर सेमच आहे प्रत्येक पेशंटमध्ये, पण तो ऑपरेशन नंतर भूलमधून बाहेरही नीट यायला पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर ऑपरेशन नंतर त्याच्या मागे लागून त्याच्याकडून श्वासोश्वासचा व्यायाम करून घेणं, त्याला आम्ही इन्सेंटिव्ह स्पायरोमेट्री म्हणतो.
हं, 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 हं.
त्याच्यामुळे त्यांना ऑपरेशन नंतर ताप येत नाही, छातीत पाणी भरत नाही, पेशंटला लगेच दुसऱ्या दिवसापासून हॉस्पिटलमध्ये चालवणं, त्याला जेवण लवकर सुरू करणं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जखमाही लवकर भरतात, पेशंट सायकोलॉजिकली बेटर होतो, घरी लवकर जातो.
हं, हं. बरोबर.
तर हे सगळे छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे एका नॉर्मल सर्जरीला सक्सेसफुल सर्जरीमध्ये कन्वर्ट करतात.
<chuckles>
सो फक्त पेशंट ऑपरेट करा, टाके लावा आणि घरी पाठवा is not surgery.
हां, हां, हां. बरोबर.
त्याच्या आधी आणि त्याच्यानंतरची जी केअर आहे तीही अतिशय महत्त्वाची आहे.
हं, हं, हं. आणि हे सगळं छान पद्धतीनं होऊन पेशंट त्यातून खूप छान बाहेर पडून तो जेव्हा हसत घरी जाईल तर ती तुमच्या एक यशाची मोठी पावती असेल असं म्हणायला सुद्धा हरकत नाही.
येस, हो, that is our real reward. म्हणजे जेव्हा पेशंट हसत खेळत घरी जातो, that is our only expectation.
अक्षरशः. हं, हं, हं. <chuckles> किती छान. खरंच असे डॉक्टर मिळणं प्रत्येक पेशंटसाठी हे खूप महत्त्वाचं असतं आणि मला तर वाटतं की अनेक डॉक्टर हे करत असतात, सगळेच डॉक्टर हे करत असतात, पण स्पेसिफिकली तुमच्याकडून या गोष्टी आम्हाला समजल्या की कशा पद्धतीनं ही अशी ऑपरेशन्स केली जातात आणि जेणेकरून प्री ऑपरेशन आणि पोस्ट ऑपरेशन ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या घडणं हे फार महत्त्वाचं आहे पेशंटच्या दृष्टिकोनातून, आणि तसं तुमच्या हॉस्पिटलमधून होतंय हे खूप महत्त्वाचं आहे आणि चांगली गोष्ट आहे. ऐकताना सुद्धा खूप बरं वाटतं हे तुम्ही सगळं सांगत असताना. सर, असे काही तुम्हाला अनुभव येतात का की जेव्हा किडनी काढून टाकावी लागणार आहे असं सांगण्यात येतं, तर त्यावेळेला पेशंटचा रिप्लाय काय असतो किंवा त्यांचं एकूण याबद्दल काय मत असतं?
जेव्हाही कुठल्या पेशंटला किडनी काढायचा सल्ला आम्ही देतो त्यावेळी नेहमी दुसरी किडनी नॉर्मल आहे का ह्याचं चेकअप नक्की करतो.
बरोबर.
यासाठी जसं मी सांगितलेलं न्यूक्लिअर स्कॅन किंवा D T P S scan ही टेस्ट असते.
हं.
जर दुसरी किडनी नॉर्मल असेल आणि एक किडनी खराब झाली असेल तर ती काढावीच लागते.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे किडनी का काढावी लागते, तर मूतखड्यामुळे जर किडनीमध्ये पस झाला असेल, त्यामध्ये त्याचं काम करण्याचं प्रतिशत जे आहे ते टेन पर्सेंटपेक्षा कमी असेल, त्यामध्ये किडनी ट्यूमर झाला असेल, तर या सगळ्या पेशंट्समध्ये किडनी काढावी लागते.
हं.
नॉर्मली जे पेशंट्स आम्हाला विचारतात, सर किडनी काढलो तर माझं बाकीचं आयुष्य कसं जाणार, तर जोपर्यंत तुमची दुसरी किडनी नॉर्मल आहे तुम्हाला घाबरायची गरज नाही आहे.
हं. बरोबर.
फक्त तुम्हाला तीन महिन्या किंवा सहा सहा महिन्याला तुमचं बी पी रेग्युलरली चेक करायचं आहे, लघवीत प्रोटीन येतं आहे का हे चेक करायचं आहे, आणि जे काय आजारासाठी तुमची पहिली किडनी काढलेली म्हणजे ते काय मूतखडा असेल किंवा ट्यूमर असेल ते दुसऱ्या उरलेल्या नॉर्मल किडनीमध्ये परत होतोय का, नवीन मूतखडा होतोय का किंवा नवीन ट्यूमर होतोय का, यासाठी रेग्युलर डॉक्टरांशी फॉलोअप ठेवणं गरजेचं आहे.
हं. हं, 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 हं. बरोबर.
आता दुसरा आणखी प्रश्न जे पेशंट विचारतात, सर किडनी काढल्यामुळे तुम्ही दुसऱ्यांना किडनी लावणार का, किंवा माझ्या पेशंटची किडनी खराब आहे दुसऱ्या पेशंटची तुम्ही त्याला लावणार का?
अच्छा, म्हणजे <laughs>
तर सगळ्या पेशंटच्या मला हेच सांगायचं आहे की तुमची किडनी जेव्हा काढली जाते तेव्हा ती खराब झालेली असते आणि ही टेस्टमध्ये प्रूव्ह झालेली असते.
हं, हं. बरोबर.
तो किडनी नसून फक्त पाण्याचा फुगा असतो किंवा कॅन्सरची गाठ असते.
हं, हं, हं.
तर ही किडनी कुणालाही लावता येत नाही. असे जे प्रॅक्टिसेस आहेत हे फक्त स्टोरी बुकमध्येच नीट दिसतात, हे ॲक्च्युअल रिअल लाईफमध्ये नसतात.
<laughs> नसतं. बरोबर.
आणखी जेव्हा किडनी काढली जाते तेव्हा कुठलाही पेशंट विचारतो की माझं आयुष्य कमी होईल का.
हं, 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 हं.
युजली आमच्याकडे जे ट्रान्सप्लांटचे पेशंट असतात ज्यांच्यामध्ये त्यांची आई किंवा त्यांचे वडील किंवा त्यांचे नवरा बायको एकमेकांना किडनी देतात, त्यामध्ये देणारा जो पेशंट असतो त्याला आम्ही डोनर म्हणतो, तो पूर्ण आयुष्य एका किडनीवर काढतो.
हं. अच्छा.
तर त्याच्याच काय आयु कमी होत नाही. आणि त्याच्यामध्ये जर उरलेली एक किडनी असते त्याला आम्ही रेग्युलरली फॉलोअप सोनोग्राफी किंवा युरिन टेस्ट, ब्लड टेस्टमधून ठेवतो.
हं.
तर पेशंटला हे घाबरायची गरज नाही की एक किडनीवर मी जगू शकेल का नाही. काही पेशंट्स असेही असतात जे जन्मालाच एकच किडनी घेऊन येतात, तर असेही पेशंट्स असतात, त्यांना म्हणतो एक किडनी नॉर्मल आहे, घाबरायची गरज नाही, फक्त रेग्युलर वर्षाला फॉलोअप ठेवा, बी पी चेक करा, किडनी जे होतात आजार मुतखडे वगैरे ते होत नाही आहे त्याची एक गॅरंटी ठेवा, सोनोग्राफी करून युरिन टेस्ट करा आणि जर तुमची ती एक किडनी नॉर्मल असेल तर तुमचं पूर्ण आयुष्य नॉर्मली निघून जाईल.
हं, हं, हं. Good, very good.
असा एक पेशंट होता माझ्याकडे, यंग होता, ट्वेंटी फाय इयर ओल्ड.
हं. हं.
असंच काहीतरी उलटी झाली म्हणून किडनी किडनी एकच झाली, कुठली गेली कुठं गेली, घाबरला तो. आणि त्याचं झालेलं अपेंडिक्सचं ऑपरेशन, मग त्याला वाटलं की अपेंडिक्सच्या ऑपरेशनमध्ये किडनी काढली काय, सो जन्मजातच एकच किडनी होती त्याची, सो तो घाबरून गेला.
हं, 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 हं. ओह! अच्छा, अच्छा.
<laughs> असे असतात पेशंट.
हं.
किडनी काढून लावणं it's not easy. <laughs> Kidney racket जे होतात, आता हे सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट, किडनी रॅकेट, फॉरेनमधून पेशंट बोलवले, किडनी काढली, किडनी काढण्यासाठी आणि देण्यासाठी खोटे लग्न केले, डॉक्युमेंटेशन चुकीचे केले, तर ह्यात सर्जनचा रोल कुठेच नसतो.
हं, हं, हं. हं. नाहीच.
ह्यात coordinator, transplant coordinator, nephrologist, urologist ही अशी पूर्ण टीम असते आणि सर्जन हा रोल एकदम एंडमध्ये असतो. तर जे काही किडनी ट्रान्सप्लांट रॅकेट हे जे असतो की ह्यांना काढली ह्यांना दिली आणि जे डॉक्टरांचे नाव बाद होतात ते अनफॉर्च्युनेट आहे की it happens, but malicious attempt. So whenever जेव्हा ट्रान्सप्लांटला आम्ही वर्कअप करतो, मॅरिड सिन्स किती इयर्स ते इम्पॉर्टंट आहे.
हं, हं, हं.
म्हणजे आता रिसेंट मॅरेज असेल आणि लगेच ट्रान्सप्लांटला आला आहे, so it is suspicious that he has married for transplant.
हां. हं.
So हे कॉमन आहे.
हं.
आता recent case, arrest in Pune and patient is from Kolhapur, married in Kolhapur. So this is recent, it is very unfortunate transplant marriages.
हं, हं, हं.
So doctors are afraid to go in for transplant, कारण नाव खराब होऊ शकतो ना.
हं. बरोबर. खूप चांगलं मोलाचं मार्गदर्शन आज आपल्याला युरोलॉजिस्ट आणि किडनी ट्रान्सप्लांट सर्जन डॉक्टर झेन इक्बाल तांबोळी यांनी दिलेलं आहे. तर खरंच तुम्ही इथे येऊन हे सगळं सांगितलं, खूप मनापासून धन्यवाद आणि all the best.
Thank you,
असेच अ, अनेक पेशंटना त्यांच्या त्रासातून दूर करत राहा एवढीच अपेक्षा आमची. Thank you very much.
thank you very much.